Hello my dear friends, आज मी तुम्हाला सांगणार आहे की प्रश्न इंग्रजीमध्ये कसे विचारायचे आणि त्याची उत्तरं कशी घ्यायची. तर त्यासाठी आपल्याला एक गोष्ट बघावं लागणार आहे, ती आपण बघूया अगोदर की ते काय आहे, मग तुम्हाला मी प्रश्न कसे विचारायचे सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला दोन प्रश्न दिलेले आहेत, या दोनपैकी एक प्रश्न बरोबर आहे. आणि हे प्रश्न कशाबद्दल आहेत, तर हे प्रश्न आहेत मनीबद्दल. हा प्रश्न how many how मेनीने सुरू करायचा का हाऊ मचने सुरू करायचा हे आपल्या लक्षात येत नाही. अजून दुसरे दोन प्रश्न बघा, जेव्हा आपल्याला रुपीजबद्दल प्रश्न विचारायचे असतात ना, तेव्हा हाऊ मेनीने सुरू करायचा का हाऊ मचने सुरू करायचा हे आपल्याला सांगता येत नाही. असे प्रश्न देखील आज आपल्याला पाहायचे आहेत. हा जर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला तर या दोन्ही प्रश्नाची उत्तर आपल्याला भेटणार आहेत, म्हणून कुठेही जाऊ नका, हा पूर्ण व्हिडिओ पहा. आणि जर व्हिडिओ आवडला तर मित्र कॉमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही जेवढे कॉमेंट कराल, तुम्ही जेवढे लाईक कराल, तेवढं त्या व्हिडिओची रीच वाढून जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे. आणि जर तुम्ही त्याला सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉनचं बटन दाबला तर पुढील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. तर बघूया या ठिकाणी की आपल्याला प्रश्न कसे विचारायचे असतात इंग्लिशमध्ये. तर त्यासाठी आपल्याला काय बघावं लागणार आहे, तर पुढचा या ठिकाणचं एक स्ट्रक्चर बघावं लागणार आहे की this is the structure of English questions. इंग्रजीमध्ये कसे प्रश्न विचारायचे मित्र, हा त्याचं स्ट्रक्चर आहे. तर काय स्ट्रक्चर असतं की जेव्हा जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायचा, समजा what are you doing in the morning हा प्रश्न आपण विचारला इंग्लिशमध्ये, कुणाला तरी समोरच्याला विचारला, त्याचं उत्तर काय असणार आहे ते बघू. परंतु प्रश्न विचारताना काय काय लक्षात ठेवायचं, तर सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड आला पाहिजे, हेल्पिंग व्हर्ब आला पाहिजे, नंतर सब्जेक्ट आलं पाहिजे, नंतर मेन व्हर्ब आलं पाहिजे आणि नंतर आर पी एस आलं पाहिजे. एवढ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात तर तो परफेक्ट आपण प्रश्न विचारला असं म्हटलं जातं. तर मित्र, प्रश्न कसे तयार करायचे याच्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओची लिंक मी तुम्हाला कॉमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला तर हा व्हिडिओ समजायला तुम्हाला अधिक महत मदत होणार आहे, म्हणून तो देखील व्हिडिओ पाहून घ्या. तर बघूया आपण आत्ता की असे जे प्रश्न आपण विचारणार आहेत ते कसे विचारायचे. परंतु आजचे जे आपले जे प्रश्न आहेत मित्र, आजचे प्रश्न हे प्रामुख्याने how much आणि हाऊ मेनीबद्दल आहेत. कशाबद्दल आहेत? हाऊ मचचे प्रश्न आपण विचारणार आहेत आणि हाऊ मेनीबद्दलचे प्रश्न विचारणार आहेत. मग हाऊ मचचे प्रश्न कसे असतात, कसे विचारतात, हाऊ मेनीचे प्रश्न कसे विचारतात ते आपल्याला बघायचे आहे. तर बघूया पहिला प्रश्न, पहिला प्रकार आहे how many. How मॅनीचे प्रश्न कसे विचारायचे, तर मित्र जेव्हा आपल्याला एखाद्या सेंटेन्समधल्या काउंटेबल नामाचं ॲडजेक्टिव्हबद्दल माहिती घ्यायची असते, त्यांची त्याच्याबद्दल अधिक माहिती घ्यायची असते, तर त्यावेळेस कशाबद्दल बोलतो मी, इथं बघा मी इथं दिलेलं आहे काउंटेबल नामाबद्दल. आपण जेव्हा प्रश्न विचारतो काउंटेबल नाम किती आहे ते सांगायचं आहे आपल्याला. तर अशा वेळेस how many प्रश्न विचारायचा. जसं इथं काय आहे, पेन्स काय आहे, हा काउंटेबल नाव आहे. पेन काउंट करता येतं, एक दोन तीन चार पाच, एक पेन दोन पेन, तीन चार पाच पेन, सहा पेन, सात पेन, आठ पेन आपण काउंट करू शकतो. म्हणून याच्यासाठी आपण काय करू शकतो, how many वापरू शकतो. असा जर प्रश्न विचारायचा तर काय करायचं, हे स्ट्रक्चर वापरायचं. कोणतं स्ट्रक्चर वापरायचं? We should use this structure. What is this structure? This structure is you should use at the first of the sentence how many. सुरुवातीला काय करायचं, how many वापरायचं. नंतर जे काउंटेबल नामाबद्दल आपण प्रश्न विचारतोय ते काउंटेबल नाव वापरायचं. नंतर हेल्पिंग व्हर्ब वापरायचं, नंतर सब्जेक्ट वापरायचा, नंतर मेन व्हर्ब वापरायचं आणि नंतर वाक्यातला इतर पार्ट वापरायचं. आता suppose here is this sentence, या ठिकाणी हे वाक्य आहे. या वाक्यामध्ये आपल्याला टेन पेन्सबद्दल क्वेश्चन विचारायचा आहे. Ten pens are in the bag. बॅगमध्ये किती पेन आहेत? दहा पेन आहेत. तर आपल्याला विचारायचं आहे की बॅगमध्ये किती पेन आहेत. तर आपण पेन्सची काय करायला लागलो, नंबर विचारायला लागलो. म्हणून हे पेनबद्दलचं एक प्रकारचं ॲडजेक्टिव्ह आहे, त्याचा नंबर आपण विचारायला लागलो किती पेन आहेत. तर अशा वेळेस जेव्हा काउंटेबल नामबद्दल तुम्ही विचारता प्रश्न क्वेश्चन, त्यावेळेस काय करावं लागतं, how many वापरावं लागतं. तर मग वरील जे स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरनुसार जर तुम्ही बघितलं तर हा प्रश्न असा होईल, कसा, How many pens are in the bag. How many pens are in the bag. बरं, how much का नाही घेतलं, कारण पेन मोजता येतो. जी गोष्ट जो नाऊन मोजता येतं त्याच्या अगोदर how much घ्यायचं नाही, how many घ्यायचं. लक्षात आलं? मग जेव्हा एखादा तुम्हाला असा प्रश्न विचारल की how many pens are in the bag, त्याचं उत्तर काय द्यायचं, there are ten pens in the bag किंवा ten pens are in the bag. There are ten pens in the bag किंवा ten pens are in the bag असं याचं उत्तर पाहिजे. आता हा tens ten pens in the bag जो आहे हा सब्जेक्ट आहे, परंतु फाईव्ह मँगोज जे आहेत हा ऑब्जेक्ट आहे. सब्जेक्टमध्ये आणि ऑब्जेक्टमध्ये थोडासा फरक येतो. काय फरक येतो? How many pens are in the बॅगमध्ये सब्जेक्ट आलेला नाही क्वेश्चनमध्ये, तर सब्जेक्ट हा how many पेन्सच असल्यामुळे सब्जेक्ट आलेला नाही. याच्यामध्ये मात्र आता आपल्याला या ठिकाणी नीला हा सब्जेक्ट हेल्पिंग व्हर्बच्या नंतर आलेला आहे. जसं आपलं वर्बचं स्ट्रक्चर आहे बरोबर, स्ट्रक्चरनुसार हा प्रश्न विचारलेला आहे. हा थोडासा फरक आहे म्हणून इथे दोन एक्झाम्पल मी दिलेले आहेत. आता आपल्याला फाईव्ह मँगोजबद्दल विचारायचं आहे की नीलाने किती मँगोज बघितले, तर नीलाने फाईव्ह मँगोज बघितले. तर हा प्रश्न कसा विचारायचा, हाऊ मेनीने सुरुवात करायचा. आता मचने नाही का का नाही करायचा हा प्रश्न? कारण जो मँगोज आहेत हे देखील काउंटेबल नाम आहेत. जेव्हा आपण काउंटेबल नाऊनबद्दल क्वेश्चन विचारतो तेव्हा how many वापरायचं, लक्षात ठेवा, सिंपल गोष्ट आहे. मग काय होईल? How many mangoes did Neela see. बघा, वरचं जे प्रश्न, वरचं जे स्ट्रक्चर आहे प्रश्न तयार करायचं ते पूर्ण आले. How many number एकला आलं, नंतर काउंटेबल नाऊन आलं, नंतर हेल्पिंग व्हर्ब आलं वरच्या स्ट्रक्चरनुसार, नंतर सब्जेक्ट आलं आणि नंतर मेन व्हर्ब आलं, है ना. असा प्रश्न विचारायचा. समजा एखाद्याने आपल्याला असा प्रश्न विचारला, How many mangoes did Neela see, तर उत्तर काय असणार आहे? Neela saw five mangoes. Neela saw five mangoes असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारता येईल. हे झालं हाऊ मेनीबद्दल. आता बघूया how much कधी वापरायचे, हाऊ मचचे प्रश्न कसे विचारायचे. तर कधी वापरायचे? जेव्हा अनकाउंटेबल नाऊन असतं, जेव्हा अनकाउंटेबल नाऊन्स असतात म्हणजे मोजता न येणारे जेव्हा नाऊन्स असतात तेव्हा how मचने स्टार्टिंग त्या क्वेश्चनची करायची. जसं की या ठिकाणी तुम्ही एक्झाम्पल बघा, वॉटर हे काय आहे, मोजता येतं का वॉटर? एक वॉटर, दोन वॉटर, एक पाणी, दोन पाणी, तीन पाणी, मोजता येतं का? नाही मोजता येत. म्हणून यासाठी काय करावं लागेल? How much वापरावं लागेल. याचं स्ट्रक्चर कसं असतं? सेम तसंच असतं. सुरुवातीला how much घ्या, नंतर अनकाउंटेबल नाउन्स घ्या, नंतर हेल्पिंग व्हर्ब घ्या, नंतर सब्जेक्ट घ्या, नंतर मेन व्हर्ब घ्या, नंतर शिल्लक वाक्य असेल तर ते घ्या आणि क्वेश्चन मार्क. आता बघूया या ठिकाणी आपण सब्जेक्टच्यासाठी आपण प्रश्न विचारायला की immense water is in the pond. पॉन्डमध्ये किती पाणी आहे? इमेन्स आहे म्हणजे भरपूर आहे. तर हा प्रश्न मराठीत जर विचारला तर पॉन्डमध्ये किती पाणी आहे, तर मग हा प्रश्न इंग्लिशमध्ये काय करावं लागेल? How मचने स्टार्ट करावं लागेल. How much water is in the pond. याच्यामध्ये सब्जेक्ट नाही आला या ठिकाणी हेल्पिंग व्हर्बच्या नंतर. का नाही आला? कारण हाच सब्जेक्ट असल्यामुळे नाही आला. सब्जेक्टबद्दलच प्रश्न विचारल्यामुळे परत सब्जेक्ट पुढे येणार नाही, लक्षात घ्या. आता हे लक्षात आलं, how much water is in the pond. Water नंतर जे समजा how much नंतर जे नाऊन येणार आहे ते मात्र सिंग्युलर असणार आहे, याची खबरदारी आपण घ्यायची. ओके, आता दुसरं एक सेंटेन्स आहे, Neela saw a lot of sand. तर या ठिकाणी हे ऑब्जेक्ट आहे. जेव्हा आपण असा ऑब्जेक्टबद्दल प्रश्न विचारतो तेव्हा तो देखील, आता सँड जे आहे वाळू, वाळू मोजता येते का असं म्हणतो का आपण? एक वाळू, दोन वाळू, तीन वाळू, चार वाळू असं म्हणतो का? नाही मोजता येत, वाळू मोजता येत नाही. म्हणून ती देखील कशी आहे? अनकाउंटेबल आहे. जेव्हा आपण अनकाउंटेबल मो बद्दल प्रश्न विचारतो किती वाळू आहे असा प्रश्न, तेव्हा तो प्रश्न देखील आपल्याला हाऊ मचने सुरू करावा लागतो. मग कसा प्रश्न होईल? How much sand did Neela see.
म्हणजे नीलाने किती वाळू बघितली? तर त्याचं उत्तर काय असणार आहे? Neela saw a lot of sand, म्हणजे नीलाने भरपूर वाळू बघितली. अशा प्रकारे प्रश्न करताना हाऊ मचचे आणि हाऊ मेनीचे या दोन ते तीन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आता मी सुरुवातीला जे तुम्हाला दोन प्रश्न विचारले होते की मनीबद्दलचा प्रश्न या दोन्हीपैकी कोणता बरोबर आहे, तर मला असं वाटतं की तुम्हाला सांगता येईल. How many money are in the bank किंवा how much money is in the bank. मित्र, मनी मोजता येत नाही, लक्षात ठेवा. मनी मोजण्यासाठी रुपये वापरावे लागतात, डायरेक्ट मनी म्हणता येत नाही. एक मनी, दोन, वन मनी, टू मनी असं नाही म्हणत. एक रुपये रुपयामध्ये मोजतो, डायरेक्ट मनी मोजता येत नाही. म्हणून मनी काय आहे? मनी हे अनकाउंटेबल आहे. हा बरोबर आहे, लक्षात ठेवा. मनी हे अनकाउंटेबल आहे आणि रुपीज हे काउंटेबल आहे. म्हणून मनी हे अनकाउंटेबल असल्यामुळे याची सुरुवात हाऊ मचने घ्यावा लागणार आहे. आता लक्षात येते, जसं वॉटर मोजता येत नाही तसं मनी मोजता येत नाही, है ना. तर म्हणून हा प्रश्न बरोबर आहे. आता दुसरा पण मी एक जोडी अजून विचारली होती की याच्यातला कोणता प्रश्न बरोबर आहे. हाऊ इथं सॉरी how many आहे. How many rupees are in the bank किंवा how much rupees are in the bank. आता मित्र, रुपीज मोजता येतं, one rupee, two rupee, three rupee असं आपल्याला म्हणता येतं. जसं मनी म्हणता येत नाही, वन मनी टू मनी नाही म्हणता येत, ते रुपीजमध्ये मोजावं लागतं. म्हणून रुपीज मोजता येतात, म्हणून जी गोष्ट मोजता येते त्याची सुरुवात हाऊ मचने करायची नाही, तर कशाने करायची? हाऊ मेनीने करायची. म्हणून हा प्रश्न बरोबर आहे. जसा हा रॉंग आहे तसा हा पण रॉंग आहे, हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. का हाऊ मेनीनं का सुरुवात करायची? कारण रुपीज मोजता येतात. लक्षात आलं? ओके. तर आता आपण बघूया पुढचा चार्ट बघूया की आता आपल्याला याचा वापर करून काही प्रश्न विचारायचे आहेत. बघा कसे प्रश्न, तर बघा पहिला प्रश्न आहे how many mangoes are on the mango tree. म्हणजे how many mangoes are on the mango tree. आता इथं मेनी का वापरलं मी? कारण मँगोज मोजता येतात. मग याचा आन्सर काय असणार आहे? Ten mangoes are on the mango tree. Ten mangoes are on the mango tree किंवा वेगळ्या पद्धतीने अजून आन्सर देता येईल आन्सर देता येईल there are ten mangoes on the mango tree. दुसरा क्वेश्चन आहे how many birds are in the sky. तर याचं आन्सर काय असणार आहे? Thirty birds are in the sky. तुम्ही थर्टी म्हणा, फोर्टी म्हणा, हंड्रेड म्हणा, टू हंड्रेड म्हणा, तुम्हाला कसे आन्सर द्यायचे ते द्या. परंतु काउंटेबलमध्ये जेव्हा how how मेनीने तुम्हाला कोणी प्रश्न विचारणार तेव्हा त्याचं आन्सर काउंटेबल नाऊनने सुरू करायचं. लक्षात आलं? मग बघूया आपण पुढचा प्रश्न, how much water is flowing down. किती पाणी खाली वाहून चाललंय. आता तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं की वॉटर मोजता येतं का? मोजता येत नाही, ते लिटरमध्ये मोजावं लागतं, है ना. म्हणून डायरेक्ट वॉटर मोजता येत नाही, म्हणून काय म्हणावं लागेल आपल्याला? How much Water is flowing down? तर तुम्हाला म्हणावं लागेल a lot of water is flowing down. A lot of म्हणजे भरपूर, ते मोजता येतं का? नाही, म्हणून भरपूर पाणी. A lot of water is flowing down किंवा immense water is flowing down. दुसरा चौथा प्रश्न आहे, How much water did I drink? मी किती पाणी पिलो? तर डायरेक्ट पाणी मोजता येत नाही आपल्याला, ते ग्लासमध्ये मोजावं लागेल, एक ग्लास, दोन ग्लास, म्हणून पाणी मोजता येत नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणचा प्रश्न हाऊ मचने सुरू केलेला आहे. म्हणून I drank immense water. Immense water, immense हे जे आहे ते भरपूर पाणी या ठिकाणी मी पिलेलं आहे. म्हणून असे दोन प्रकारचे प्रश्न आपण बघितलेत की how many how many कधी वापरायचं आणि how much कधी वापरायचं. आता आपण थोड्याशा सरावासाठी अजून काही प्रश्न या ठिकाणी बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्या मित्रो. बघा, How many days are there in January? जानेवारीमध्ये किती दिवस असतात? तर ह्याचा आन्सर तुम्ही कसं द्या? There are thirty one days in January. Okay, second question, how many people do work in your company? तुझ्या कंपनीमध्ये किती लोक काम करतात? याचं आन्सर काय असणार आहे? Many people work in our company. Many people work in our company किंवा ten people work in our company किंवा five people work in our company. दुस How many cousins do you have? तर हे कझिन्स काउंटेबल आहेत म्हणून how many वापरलं. So I have two cousins, I have three cousins, अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही विचारू शकतो. पुढचा, बुक्स पण काउंटेबल आहे म्हणून how many. How many books did you buy? So इथं डीड असल्यामुळे याचा भूतकाळ घ्यावा लागेल बायचा, कारण भूतकाळात प्रश्न असल्यामुळे तो बायचं बॉट करावं लागेल. मग कसं होईल? I bought four books. I bought four books असा याचा आन्सर करावं लागेल. तुम्ही फोर म्हणा, फाईव्ह म्हणा, टेन म्हणा, हंड्रेड म्हणा. I bought hundred books असं याचा आन्सर द्यावा लागेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, How many countries are there in the world? मग जे जेवढे काही कंट्रीज असतील तेवढे तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता की there are hundred countries in the world किंवा there are two hundred countries in the world. जेवढे असतील तेवढं तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. How much time do you have? तुझ्याकडे किती टाईम आहे? सो I have, आता इथं मच मच आले कारण टाईम आपल्याला एक टाईम, दोन टाईम मोजता येतं का? नाही मोजता येत. हे वरचे जे सगळे प्रश्न होते हे मोजता येणार काउंटेबल नाऊनबद्दल होते. आता हे खालचे जे मचचे प्रश्न आहेत हे अनकाउंटेबल नाऊनबद्दल आहेत, मग म्हणून तर मच आलं आहे. How much time do you have? I have immense time. I have very much time. अशा प्रकारचा आन्सर आपण देऊ शकतो. How much traffic was there on the road? Traffic मोजता येत नाही, वन ट्रॅफिक, टू ट्रॅफिक असं मोजता येत नाही, म्हणून मचने सुरुवात करायची. So there was very much traffic on the road असं आन्सर तुम्ही देऊ शकता. How much milk is in the fridge?
How much milk is in the fridge? तर मग याचा आन्सर कसं होईल? There is two litre milk in the fridge किंवा two litre milk is in the fridge असं याचा आन्सर तुम्ही देऊ शकता. मच असेल तर कसे आन्सर चेंज होतात बघा. How much paper will I need? Paper म्हणजे आपण कागद, कागद नाही मोजू शकत, एक कागद दोन कागद असं नाही मोजू शकत. तर ते कागद मोजण्यासाठी मग सेंटीमीटरचे वेगवेगळे आपण प्रमाण मोजू शकतो. तर मग आपल्याला how much paper will I need, त्याचं I will need a lot of paper, भरपूर पेपर लागेल, अ लॉट ऑफ पेपर असं याचा आन्सर आपल्याला द्यावं लागेल. How much is that painting? आता हे जे तीन प्रश्न आहेत खालचे हे प्राईजबद्दल आहेत. How much price देखील विचारतं, म्हणजे किती प्राईस आहे. मग how much is that painting म्हणजे आता इथं डायरेक्ट ह्याचं उत्तर ती पेंटिंग किती आहे असं होत नाही, त्या पेंटिंगची किंमत किती आहे असं होते. हे बघा थोडेसे तीन प्रश्न वेगळे आहेत आणि ह्याच्या अर्थ देखील थोडेसे वेगळे होतात. एखाद्याची प्राईज विचारण्यासाठी how much is that painting म्हणजे ती पेंटिंग कितीची आहे असं विचारण्यासाठी असा प्रश्न विचारतात. तर that painting is of hundred rupees असं तुम्ही त्याचा आन्सर देऊ शकता. How much are those shoes म्हणजे how much are those shoes, आता शूज मोजता येतात परंतु याची व्हॅल्यू विचारली, किंमत प्राईस विचारली म्हणून how much वापरलं आहे. हे तीन क्वेश्चन थोडेसे वेगळे आहेत ते लक्षात घ्या. How much are those shoes, so those shoes are ten hundred rupees असे तुम्ही त्याचे आन्सर्स देऊ शकता. How much did your jacket cost? My jacket cost ten rupees, hundred rupees किंवा टेन थाउजंड रुपीज असे तुम्ही आन्सर्स देऊ शकतात. लक्षात येत आहे? म्हणजे how much कधी वापरायचं, how much कसं वापरायचं, how many कसे वापरायचे, असे प्रश्न या ठिकाणी आपण स्पीकिंग करताना विचारू शकतो. तुम्ही मित्र अशा प्रश्नांचे तुम्ही काय या ठिकाणी एकमेकाला प्रश्न आणि उत्तरं घेऊन सराव करू शकता, अनेक प्रश्न विचारू शकता आणि इंग्लिश स्पीकिंग करू शकता. मित्र हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो की या ठिकाणी शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची की पंधरा तारखेपासून, पंधरा एप्रिलपासून आपण इंग्लिश स्पीकिंग कोर्स लॉन्च करत आहोत आणि त्याच्यामध्ये मी कमी, अतिशय कमी फीसमध्ये पंधरा तारखेपासून तुम्हाला रेकॉर्डेड आणि लाईव्ह असे दोन्ही प्रकारचे क्लासेस या ठिकाणी सुरू करणार आहे. जर तुम्हाला तो क्लास जॉईन करायचा असेल तर मित्र मी तुम्हाला व्हॉट्सअपची जी एक लिंक कॉमेंट बॉक्समध्ये आणि त्याचबरोबर या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तुम्ही जॉईन करा आणि येणाऱ्या पंधरा तारखेपासून आपला जो कोर्स लॉन्च होत आहे त्या लॉन्चमध्ये तुम्ही सहभागी व्हा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.